आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. सिंदी रेल्वे लोकशाहीचा विजय, नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ राणी स्नेहल कालोडे व नगरसेवकांच्या निवासस्थानी जाऊन सन्मान. सिंदी रेल्वे शहरात लोकशाहीचा विजय साजरा करत युवा समिती सिंदी रेल्वे यांच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ राणी स्नेहल कालोडे तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान करण्यात आला. विशेष म्हणजे हा सन्मान कार्यक्रम सभागृहापुरता न ठेवता सर्व लोकप्रतिनिधींच्या निवासस्थानी प्रत्यक्ष भेट देत करण्यात आला. या उपक्रमात दत्ताजी चौहान, ॲड पंकज झाडे, राहुलजी सोरते, यशजी बालपांडे यांच्यासह युवा समितीचे पदाधिकारी व सदस्य सहभागी झाले होते. कोणताही पक्षभेद न करता भारतीय जनता पार्टी, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा समान सन्मान करण्यात आला. जनतेने लोकशाही मार्गाने निवडून दिलेल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीचा आदर करणे हीच लोकशाहीची खरी भावना असल्याचे युवा समितीच्या या उपक्रमातून अधोरेखित झाले. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावे, असा सकारात्मक संदेश यावेळी देण्यात आला. नागरिकांमध्ये या उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.